Pimpri-Chinchwad महानगरपालिकेच्या जल्लोष शिक्षणाचा 2024 कार्यक्रमाची बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलात आनंदमय वातावरणात सुरुवात. महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांनी साधला विद्यार्थ्यांशी संवाद. माजी विद्यार्थ्यांसह पालक आणि शिक्षकांनी नोंदवला मोठ्या प्रमाणात सहभाग.
असं खरं तर खूपच भव्य अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलं. हा सगळ्यात जल्लोष घेण्यामागचं कारण काय? दुसरं वर्ष आहे, त्याचे आउटपुट्स काय येतील अशी अपेक्षा आहे?
जल्लोष शिक्षणाचा म्हणून जे आपण प्रोग्राम मागच्या वर्षीपासून सुरुवात केला, खरं त्याचा हा 2 दिवसाचा जे आपण पर्व घेतोय तो त्याचा एक सांगता किंवा एक कन्क्लुजन संपूर्ण वर्षभराची ॲक्टिव्हिटीचा आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये जे आपण सांस्कृतिक कार्यक्रम, आधी शाळा स्तरावरचे, त्याच्यानंतर क्रीडा स्पर्धा शाळा स्तरावरची, झोन स्तरावरची, त्याच्यानंतर सिटी स्तरावरची आणि त्याच्यामधले जे आपले संपूर्ण शाळांचे जे परफॉर्मन्सेस आहेत, उद्या आपण क्लोजिंगच्या वेळी स्कूल ऑफ the इयरसुद्धा award declare करतोय, जे आपले महानगरपालिकेचे 128 शाळामध्ये जे बेस्ट शाळा असणार आहे, त्याच्यामध्ये अकॅडमिक्स आहे, सांस्कृतिक कार्यक्रम, कला, क्रीडा सर्वांचा सर्वसमावेशक हे करून आणि आपले 2 दिवसाचं जे पर्व आहे, एक प्रकारे जसं आपले ॲन्युअल डेज राहतात, भरपूर प्रायव्हेट शाळामध्ये, इतर शाळामध्ये राहतात, आपली संपूर्ण 128 शाळांचं एक कंबाईन ॲन्युअल डे PCMC शाळांचं कुटुंब म्हणून आपण ऑर्गनाईज करतोय. आज जे आपण बघितलं असं टोटल आपले मुलांची ज्यांनी परफॉर्मन्स खूप चांगला सिटी स्तरावरचं केला त्यांना घेऊन जवळपास 650 ते 700 मुलांचा परफॉर्मन्सचा प्रोडक्शन आपण केलं. 7 ते 8 परफॉर्मन्सेस आहे, मुलांच्यासाठी एक्झिबिशन आहे, सायन्स एक्झिबिशन आहे, त्यांच्यासाठी काही ॲक्टिव्हिटीज आहे, त्यांचे काही गेम्स आहे, DIY games आहे आणि सायन्स एक्झिबिशनमध्ये जे आपले हॅकॅथॉनमध्ये सायन्सचे याच्यामध्ये जे अवॉर्डीज आहेत त्यांना आपण ठेवलं आणि काही आपली जे पार्टनर ऑर्गनायझेशन आकांक्षा असतील, LFE आहे, पायजॅम आहे आणि याच्यासोबतच आपलं एज्युकेशन डिपार्टमेंट, सर्वांच्या मार्फत आपण ते नियोजन केलं.
खरं तर महापालिकेच्या शाळांमध्ये येणारी मुलं सर्वसामान्यांची मुलं असतात. त्यांना कुठेही असं वाटू नये की खाजगी शाळांमध्ये खूप जास्त सगळं असतं. काय हेतूने आपण हा सगळा जल्लोष घेतो?
याचा मागचा हेतू आपला तेच आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये जसं मी सांगितलं, आपण भरपूर अकॅडमिक, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, इन्फ्रास्ट्रक्चरल इम्प्रूव्हमेंट्स आता करत आलो. क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाच्या मार्फत आपण अकॅडमिक असेसमेंट करतोय प्रत्येक मुलांची, प्री अकॅडमिक, पोस्ट अकॅडमिक. त्याच्या व्यतिरिक्त बरेच इन्फ्रास्ट्रक्चर आपले इश्यूज असतील, जसं फॉर एक्झाम्पल वॉटर फिल्टरचा आहे, लायब्ररीचा आहे आणि एक ओव्हरऑल मुद्दा असा आहे, आपले टीचर्सला, प्रिन्सिपल्सला एक आपण एक स्टोरी ऑफ चेंजचा पार्ट आहोत, म्हणजे त्यांना वाटलं पाहिजे ते part of a story which is no changing. आणि PCMC overall historically खूप चांगलं करत आली, पण आपण आता व्हॅल्यू एडिशन करतोय, जेणेकरून पालकांना, विशेषतः उद्या आपण सर्व जे पालक आहेत त्यांना पण इन्व्हाइट केलं, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील, मेंबर्स असतील, त्यांना पण इन्व्हाइट केलं. शाळा व्यवस्थापन समितीला आपण बऱ्यापैकी आता इन्व्हॉल्व्ह करून घेतोय आणि त्यांना पण एक वाटलं पाहिजे की त्यांचे मुलं स्वतः इथे परफॉर्म करताय. बालेवाडीसारखं आपण व्हेन्यूमध्ये परफॉर्मन्सचा एक संपूर्ण प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला. आणि आता तुम्ही बघितलं असेल, आपले काही अँकरसुद्धा, आमचेच जे मुलं आहे जे एलोक्युशन कॉम्पिटिशन जिंकले, ते अँकरिंगसुद्धा करतात. ओव्हरऑल पुढचे भविष्याचे जे आपले लीडर्स आपल्याला जनरेट करायचं आहे, क्रिएट करायचं आहे, त्याचं एक it is one of the stepping block for them. आणि एक असा दरवर्षी आपण करण्याचं नियोजन याच्या पुढे करतो. Thank you.